म्हणून मला एक राजाची गोष्ट आठवते. एक राजा होता, एक राजा, एक गायक गेला त्यांच्या दरबारामध्ये. गायकाने विनंती केली राजासाहेबांना, मी एक गाणं म्हणतो. त्यांनी म्हणले म्हणा. म्हणले तरी गाणं चांगलं सुमधुर वाणीमध्ये गाणं म्हणला. राजाचं मन खुश झालं, कान तृप्त झाले. त्यांनी काम बक्षीस जाहीर केलं. त्यांनी त्याला काय केलं, ए ह्याला एक 10 एकर जमीन देऊन टाका. खुश झाला तो गायक. परत म्हणला अजून एक म्हणतो, ठीक आहे म्हण. त्याच्याही पेक्षा चांगला गाणं म्हणलं त्यांनी. परत राजा खुश झाला, ए याला अजून एक 25 एकर जमीन द्या म्हणले. त्याला आशा वाढली, त्याला लालसा झाली त्याला. साहेब शेवट म्हणजे महाराज शेवटचं म्हणतो म्हणा. ते दोन्हीपेक्षा चांगला गाणं म्हटला. राजाचे कान अजून तृप्त झाले, मन शांती झाली. राजा म्हणला याला लिंबी चिंचोळी देऊन टाका म्हणलं सगळं. घरी गेला, बायकोला सांगितलं, बायको पण खुश झाली. दोघं आनंदात अगदी जेवण केले, गप्पा मारत म्हणले राजा किती दिलदार आहे, काय राजा माणूस आहे, कलाला किती मानते, कलाला प्रोत्साहन देणार आहे, कला अभिमानी आहे, म्हणून एवढं बक्षीस जाहीर केलं. असं बोलत बोलत झोपी गेले सगळे. एक दिवस गेला, 2 दिवस गेला, 8 दिवस गेले, 15 दिवस गेल्यानंतर ती बायको म्हणाली नवऱ्याला, काय निरोप आला का राजाकडनं? त्याने म्हणलं नाही आला. मग बायको म्हणाली, हे बघा ते राजा आहेत, राज्याचा कारभार बघावा लागतं त्यांना, असले लहान लहान गोष्टी कुठं आठवण राहणार आहे? तुम्ही जा दरबारामध्ये आणि जाऊन त्यांना आठवण करा. त्याने बायकोचं म्हणणं पटलं आणि बरोबर होतं ते. तो गेला दरबारामध्ये, जाऊन परत मुजरा बिजरा करून उभा राहून, काय काय परत काय काम करला म्हणला. तुम्ही डोकं नाही राजे असंच असं नाही, सांगा सांगा, नाही नाही काय घाबरू नका सांगा म्हणले. मग त्यांनी सांगू लागला गायक, महाराज मी 15 दिवसापूर्वी आलो होतो. हा आला होता, मी 3 गाणे म्हणलो होतो. हा म्हणला होता, तुम्ही बक्षीस जाहीर केला होता. हा केलं होतो. मग नाही मिळालं नाही काय असं. हे बघा गायक म्हणलं, तुम्ही गाणे म्हणला बरोबर आहे, बरोबर आहे. ते गाण्याने माझे कान तृप्त झाले, मनाला शांती मिळाली, बरोबर आहे, बरोबर आहे. मग मी बक्षीस जाहीर केलं की नाही? हा केलं. तुझ्या कानाला तृप्ती मिळाली, मनाला शांती मिळाली, मिळाली, संपलं.
बापरे.
जायचं नाही काय, असलं काम आहे. नुसतं 100 कोटी लगेच तुम्ही लिंबी चिंचोळी काय 100 कोटी आले, कुठं घटना काहीच नाही, जमीन काय कुठं सगळं त्याचं. हे असं फसवाफसवीचं राजकारण होतं. म्हणून ह्याला म्हणते दुनिया झुकती है तो झुकाने वाला चाहिए.